बातमी आहे का 26 मजली इमारतीची जी डुकरांसाठी बांधली गेली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, ही जगातील सर्वात मोठी एकाच इमारतीमधील डुकरांची शेतकरी व्यवस्था आहे. हा अनोखा प्रकल्प नेमका काय आहे पाहूयात.
ही अवाढव्य इमारत पहा. कसली असेल ही गगनचुंबी इमारत? इमारतीचं क्षेत्रफळ 3,90,000 चौरस मीटर. इमारतीची उंची लंडनच्या बिग बेन टॉवरला टक्कर देणारी. बाप रे! पण या इमारतीमध्ये होते शेती. कसली शेती? डुकरांची शेती. हो, या इमारतीमध्ये वर्षाला जवळजवळ 12 लाख डुकरांची उत्पादन क्षमता आहे. म्हणजे इथं दररोज हजारो डुकरांचं उत्पादन होतं. त्याचं झालं असं, चीनमध्ये बांधकाम व्यवसायात मंदी आली आणि त्यामुळे एका सिमेंट कंपनीने शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला. पण ही शेती आहे डुकरांची. ऑक्टोबर 2022 मध्ये या प्रकल्पाची सुरुवात. वाढत्या लोकसंख्येमुळे शेतीसाठी जमीन कमी पडत असल्यामुळे या जागेत मोठं उत्पादन शक्य. हा पिग स्कायस्क्रेपर पूर्णपणे अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज. इमारतीच्या छतावरील भव्य सायलोजमधून गुरुत्वाकर्षण आधारित प्रणालीद्वारे लाखो पाऊंड खाद्य डुकरांना वेळेवर आणि अचूक प्रमाणात पुरवलं जातं. यामुळे मजुरांची गरज कमी होते. इथले नियंत्रण कक्ष प्रत्येक मजल्यावरील डुकरांची स्थिती, हवामान आणि फीडिंगचं निरीक्षण करतात. स्वच्छ हवा, तापमान आणि आर्द्रता नियंत्रित करण्यासाठी अत्याधुनिक व्हेंटिलेशन सिस्टम. प्रत्येक मजल्यावर डुकरांच्या वाढीचे वेगवेगळे टप्पे हाताळले जातात. डुकरांचा कचरा थेट इमारतीच्या बायोगॅस प्लांटमध्ये प्रक्रिया केला जातो. या प्रक्रियेतून मिथेन वायू निर्माण होतो, ज्याचा उपयोग वीज आणि गरम पाणी तयार करण्यासाठी केला जातो. यामुळे ही प्रणाली इको फ्रेंडली बनते. पण या डुकरांना उंच मजल्यावर कायमस्वरूपी बंदिस्त वातावरणामध्ये राहावं लागतंय, ज्यामुळे त्यांची नैसर्गिक हालचाल आणि व्यवहार मर्यादित होत आहेत असं म्हणत ॲनिमल वेलफेअरने या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. तर एकाच ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावर डुकरांचं उत्पादन केलं आणि एखादा रोग उद्भवला तर तो अतिशय वेगाने आणि मोठ्या प्रमाणावर पसरू शकतो, असं सुद्धा काही तज्ज्ञांचं मत आहे. चीन हा जगातील सर्वाधिक डुकरांचं मांस म्हणजेच पोर्क खाणारा देश आहे. जगातील जवळपास अर्ध पोर्क तिथेच खपतं. डुकराचं मांस हा इथल्या लोकांच्या आहारामधील लोकप्रिय प्रोटीनचा स्रोत आहे. पण पारंपरिक शेतीपुढील अनेक समस्यांवर मात करण्यासाठी चीननं हा अभिनव उपाय शोधलाय. 26 मजली डुकरांची ही इमारत फक्त एक अभियांत्रिकी चमत्कारच नाहीये, तर ती जागतिक अन्न सुरक्षा आणि आधुनिक शेतीतील बदलांचं प्रतीक सुद्धा आहे. हा प्रकल्प चीनच्या वाढत्या मागणीला तोंड देण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करण्याची तयारी दाखवतो. पण त्याचबरोबर तंत्रज्ञान आणि प्राणी कल्याण यांचा समतोल कसा साधायचा यावर सुद्धा विचार करण्यास भाग पाडतोय. सुशांत पाटीलसह श्रद्धा शिर्के, Pudhari news.